आज या विठ्ठल परिवार सप्ताह मैदानावरती आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची जाहीर सभा आज महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेली असताना व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांमध्ये मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट भाग्यविधाते आमदार सुनील अण्णा शेळके, तसेच माजी आमदार बाळाभाऊ भेगडे आणि आदरणीय आदरणीय व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमाला शोभा कोणी आणली असेल तर माझ्या महिला भगिनींनी या कार्यक्रमाला खूप शोभा आणलेली आहे आणि एका फोनवरून आपण सगळ्याजणी या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी महायुतीतील सर्वच महिला पदाधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करते. पदाधिकारी कार्यकर्ते देखील या ठिकाणी बहुसंख्येने आज अजितदादांच्या प्रतीक्षेत या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचंच मनापासून सहर्ष स्वागत. महायुतीचे मावळ मतदारसंघामध्ये अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ खऱ्या अर्थाने ही सभा आयोजित केलेली आहे. तेरा मेला आपल्या मावळ तालुक्यामध्ये मतदान होणार आहे. आप्पा बारणेंना महायुतीचे उमेदवार म्हणून आपल्याला धनुष्यबाण हे चिन्ह मिळालेलं आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून एक आनंदाची गोष्ट मावळ तालुक्यासाठी कोणती असेल तर खऱ्या अर्थाने हा संपूर्ण मावळ तालुका आज या व्यासपीठावर आपणा सर्वांना एकत्र पाहायला मिळतोय. पाठीमागे या महायुतीच्या माध्यमातून हिरकणी लॉन्सला एक मेळावा झाला होता, त्यावेळेला सर्व आजी माजी सर्वच पक्षातील या ठिकाणी दिग्गज श्रेष्ठ असतील या तालुक्यातील आमदार सर्वच पक्षातील पदाधिकारी एका व्यासपीठावर दिसत होते. खरंच अतिशय मावळ तालुक्यामध्ये सुखाचं समाधानाचं वातावरण या राजकीय घडामोडींमध्ये तयार झालेलं आपण सर्वजण अनुभवत आहात. आपल्याला या प्रचारामध्ये काम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सांगायचं झालं तर मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांनी आमची महिला भगिनींची जी काही आढावा बैठक घेतली त्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थाने प्रचाराची दिशा मिळाली. महायुतीच्या माध्यमातून जरी आपण प्रचार करत असलो तरी प्रत्येक महिला पदाधिकारीचं ही जबाबदारी आहे की आज तालुक्यासाठी आप्पा बारणेंना निवडून आणण्याची जबाबदारी ही प्रत्येक माझ्या महिला भगिनींची जास्त आहे. आणि महिला भगिनींवर का जबाबदारी सोपवली तर मतपरिवर्तन ही एका पुरुषापेक्षा एक महिला दुसऱ्या महिलेचं खूप चांगल्या पद्धतीने करू शकते आणि याच माध्यमातून माझ्या सर्व महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या भगिनी काम करताना तालुक्यामध्ये दिसत आहे. विभागासाठी विभागांना जबाबदारी दिलेली आहे. गाव अध्यक्ष माझी ग्रामपंचायतीसारखा घर टू घर प्रचार या आप्पा बारणेंसाठी करत आहे आणि बहुसंख्येने जसं आमदारांनी शब्द दिलेला आहे की मताधिक्य देण्याची जबाबदारी ही आमच्या आमदार साहेबांवर देखील असताना आम्ही देखील महिला भगिनी तेवढ्याच ताकदीने या मावळ तालुक्यामध्ये आप्पांसाठी काम करत आहोत एवढंच या आजच्या निमित्ताने सांगते. आणि जेव्हा आपण प्रचार करतोय तर सगळ्यांना आनंद तर आहेच की बाबा चला तालुक्यातील वातावरण हे चेंज झालंय. महायुतीमध्ये सगळे माजी आजी सगळेच पदाधिकारी आज एका व्यासपीठावर बघायला मिळतात, एकमेकांच्या विरोधात असणारे सगळे आज एका व्यासपीठावर, त्यामुळे मावळ तालुका देखील खूप समाधान व्यक्त करताना आम्हाला या प्रचाराच्या माध्यमातून दिसतंय. आणि आप्पा बारणेंनी देखील आपल्या तालुक्यासाठी खूप चांगलं काम केलेलं असताना त्याची पोचपावती जेव्हा मतदा-, मतदारांपर्यंत जातीये त्या माध्यमातून तालुक्याचे आमदार की बाबा त्यांचंही काम आज ही जनता मावळची पाहते आणि अण्णांनी सांगितलेला शब्द आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी हा ब्रह्मवाक्यच आहे. आणि जसं अण्णांनी ठर-, दादांनी ठरवलं की महायुतीमध्ये ज्या अर्थी जाताना विकास पाहिला आणि विकासाच्या माध्यमातून अजितदादांनी जसं मावळ तालुक्यासाठी सव्वीसशे कोटीचा एवढा भरघोस निधी दिला, जर दादांचं वाक्य अण्णांसाठी ब्रह्मवाक्य असेल तर आम-, आदरणीय आमदार साहेबांचं वाक्य हे आमच्यासाठी ब्रह्मवाक्यच असणार आहे. आणि त्यातून पूर्ण ताकदीने माझ्या महिला भगिनी हे आप्पांचं काम करणार आहेत, एवढंच आजच्या या निमित्ताने सांगते. त्याच्याही पुढे जाऊन एक गोष्ट सांगावीशी वाटते की मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान झालेलं बघायचंय. कुठलीही व्यक्ती असली कामाने ओळखली जाते. जरी बीजेपीच्या माध्यमातून मोदी साहेब हे पंतप्रधान असले तरी त्यांचं काम हे वाखाणण्याजोगं आहे. जसं मावळ तालुक्यातील विकास पुरुष हे सुनील अण्णांना आपण सर्वांनी सर्वच पक्षातील मान सर्वच पक्षातील पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा मावळची जनता असतील यांनी विकास पुरुष म्हणून अण्णांना मान्य केलं, तसंच मोदींना देखील मान्य करायला आपण पुढे सरसावलं पाहिजे, कारण त्यांचं आज काम बोलतंय. त्यांनी अख्ख्या जगाचा बाप, अख्ख्या जगाचा मालक श्रीराम प्रभू हे एका झोपडीत होते, परंतु त्यांना सिंहासनावर बसवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलंय. आणि खरंच ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की खूप छान किती दिवसापासून हे काम कोणाला जमलं नाही ते मोदी साहेबांनी करून दाखवलं आणि त्या माध्यमातून आपण मावळ तालुक्याच्या जनतेने एक सण आणि उत्सव या मा-, महाराष्ट्रभर, राज्यभर, भारतभर साजरा केला. खरंच खूप मोठं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं. त्यांच्या अनेक अशा योजना आहेत, परंतु माझ्या मनाला भावलेली कोणती गोष्ट असेल तर ती श्रीराम मंदिराची, कारण की ज्याच्या छत्रछायेखाली आपण जगतोय तो आज आपल्या जगाचा मालक एका झोपडीत आहे. खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आपल्या समाजा धर्मासाठी होती, ती आज मोदी साहेबांनी पूर्ण केली. त्यांचं हे काम जरी तुम्ही एखाद्या मतदारापर्यंत पोहोचवलं, या कामाची पोचपावती त्यांना दिली. अशा बऱ्याचशा छोट्याशा महिला भगिनींच्या बाबतीतल्या पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या मोदी साहेबांमुळे आज कुठेतरी पूर्णत्वास गेलेल्या आहे. वेळ कमी असल्यामुळे मी एकच माझ्या मनाला भावलेली गोष्ट आज या ठिकाणी बोलून दाखवली. व्यक्ती कुठलीही असो ती कामाने बोलते का आणि कामच तिचं हे जनता वाखाणत असते आणि म्हणूनच त्या जीवावर आपल्याला आप्पा बारणेंसाठी ही हा एक प्लस पॉइंट आहे की आपल्याला आप्पा आप्पांचे आप्पांना निवडून देऊन मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान झालेला बघायचं आहे. यासाठी आपण इथं बसलेली एक एक खुर्ची महत्वाची आहे, एक एक महिला भगिनी, एक एक पुरुष देखील महत्वाचा आहे, तितक्याच ताकदीचा आहे. म्हणून ही सर्व जबाबदारी आज आपली आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगते आणि आपण या ठिकाणी मला मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.